विजेचा तार घरावर पडून एका लहान मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. परभणी शहरातील धार रोड परिसरातील गोल्डन फंक्शन हॉलच्या पाठीमागे वस्तीमधील एका घरावर अचानक विद्युत तार पडून घरात खेळणाऱ्या पाच वर्षीय लहान मुलीचा या विजेचा जबर धक्का लागून तिचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज सव्वीस ऑगस्ट रोजी घडली आहे. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. परभणी महावितरण कंपनीचा बे बेजबाबदार व्यवस्थापनाने शहरातील अनेक भागात विजेच्या कमकुवत तारा झाडांनी वेढलेल्या आहेत. पावसाळ्यात वारा वावधानामुळे या धोकादायक विद्युत तारा तुटून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारण्यात येत नाही येत नाही. त्यामुळे वेळीच खबरदारी घेऊन महावितरण कंपनीच्या व्यवस्थापनाने सुधारणा करून घ्यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
काय माहित आपल्याला, मला काहीच माहित नाही.
सांगा.
मी प्रकाश नंबर प्रकाश आंबेडकर नगर, धार रोड, परभणी येथील नागरिक असून एकोणीसशे ब्याण्णव साली एम ई सी बीनं इथं तार टाकलेले आहेत. तेव्हापासून आतापर्यंत ह्या ताराचं काहीही केलेलं नाही. सगळे तार घरावर लटकलेत आमच्या आणि लहान लहान लेकरं खेळतात. आज दिनांक रोजी एक लहान मुलीचा इथं मृत्यू झालेला आहे आणि वरून तार तुटला आणि जमिनीवर पडला आणि तो जमिनीवर पडून ती मुलीच्या जागेवर मृत्यू झालेला आहे. तरी इथं सगळे लोक आमच्या गल्लीचे उभा राहिलेत आणि बघा कसं माहोल कसा गमनीम आहे.
हां बोला.
पाणी आहे खाली आणि हे वायर एकदम लटकले साहेब, तुम्ही बघू शकता.
हां,
लाईव्ह बघा, इकडे लाईव्ह बघा, हे सगळे वायर लटकलेत आमच्या घरावर. तरी हे लोक काही येत नाहीत, बघत नाहीत, काही नाही.
ते तार आहे ना लटकून.
खेळलं खेळलं आणि लय नेमकंच घरामध्ये चाललं होतं. घरात चाललं होतं की मग काय ते वरचा वायर पडला. वरचा वायर पडला की ते अं, तिला असं वरकूनच घेतलं ते, समजा ते यानं रक्त तिथं ओढून घेतलं शा बाहेर पडला की अंगावरला तिच्या.
तुम्ही कोण आहे मुली?
आम्ही शेजारी. त्याला सो होच नाही ना, म्हणून ते सांगायला लागायचे आम्हाला. मग तिला दवाखान्यात न्या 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 करत इकडे तिकडे पाऊस तर ते दवाखान्यात नेलं. मग तिला आता दवाखान्यात नेलं की ते काय आहे दवाखान्यामध्ये हा? ते.
आजी सम.